नमस्कार, Neeti Spandan या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सध्या ट्रेंडमध्ये आणि चालू असलेला सण म्हणजे मकर संक्रांती. या सणाला महिलांचा सण म्हणून आपण थोडा वेळ जरी बोलले तरी काही हरकत होणार नाही. अशा वेळेला त्यांना स्वतःला सुंदर दिसणं आणि सुंदर कसं तयार व्हावं ह्या सर्व गोष्टींचा व्हिडिओ आपण ह्यामध्ये पाहत आहोत. त्यासाठी सर्वात महत्त्वाची जी असते ती आपली त्वचा, स्किन. त्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्वचेसाठी प्रभावी पण सोपे घरगुती उपाय. ग्लास ग्लोईंग फ्लॉलेस अशी त्वचा कोणाला नकोय, तर चला पाहूया. डाळिंबाची साल सावलीत वाळवून किंवा ओली असतानाच त्याची पेस्ट करून त्यामध्ये 1 चमचा गुलाबजल मिसळून पेस्ट बनवा. चेहऱ्यावरती लावा. 10 मिनिटानंतर चेहरा स्वच्छ धुवा. पहा, आपल्या चेहऱ्यावरती असलेले वांग आणि इतर काही समस्या असतील त्या गायब होतात. सौंदर्याचाच एक भाग म्हणजे आपले ओठ. ते जर काळवंडलेले असतील तर आपल्याला संकोच वाटतो. त्यामुळे गुलाबी ओठ होण्यासाठी काय करावे, तर काळ्या पडलेल्या ओठांवर गुलाबजल व मध, दही एकत्र करून 10 मिनिटांपर्यंत लावून ठेवा. त्यामुळे ओठांवरील मृत त्वचा निघून जाते. ओठ गुलाबी व मुलायम होण्यास मदत होते. तसेच आपण चीर तरुण राहावे, आपला चेहरा नेहमी तरुण टवटवीत दिसावा ही सुद्धा प्रत्येकाची इच्छा असते. त्याचप्रमाणे नेहमी तरुण व उत्साही दिसण्यासाठी दुधामध्ये खारीक उकळून रोज प्यावे. मखाने सुद्धा पिऊ शकता. हा साधा उपाय तुम्हाला दीर्घकाळ तरुण दिसण्यास मदत करेल. त्वचा तुकतुकीत व चमकदार टवटवीत दिसेल. चेहऱ्यावरील पिंपल्स हे प्रत्येकाला डिस्टर्ब करण्याचे विषय आहेत. तर सतत चेहऱ्यावर पिंपल्स असतील तर मध व दालचिनी यांची पावडर यांचा फेस पॅक चेहऱ्यावरती लावा. 10 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवा. पिंपल्स कायमचे जातात. पिंपल्सचे डाग देखील कमी होण्यास मदत होते. विश्वास ठेवणार नाही असा हा चमत्कारिक उपाय आहे. सुंदर चेहरा आहे परंतु चेहऱ्यावरती वांग आणि त्याचे डाग आहे, अरे बापरे. मग हा उपाय पाहूया. चेहऱ्यावर वांगचे डाग असतील किंवा उन्हामुळे चेहरा काळवंडला असेल तर रोज रात्री झोपताना गावरान कोथिंबीर स्वच्छ धुवून त्याची पेस्ट करून चेहऱ्यावर लावा. चेहऱ्यावरती चोळून चोळून लावा. 5 मिनिटांनी धुवा. यामुळे वांग व बाकीच्या सर्व समस्या काही दिवसातच नष्ट होतात.
चेहऱ्यावरती टॅन आहे तर पाहूया टॅन रिमूव्हल. चेहऱ्यावरील टॅनिंग घालवण्यासाठी आठवड्यातून 2 ते 3 वेळा बेसन पीठ, हळद, चंदन पावडर, मध, मुलतानी माती, गुलाबजल यांचा फेस पॅक चेहऱ्यावरती लावा. 10 ते 15 मिनिटानंतर चेहऱ्याला ओढ बसल्यानंतर चेहरा कोमट पाण्याने धुवा. पहा, चेहऱ्यावरती चमक व तुकाकी येईल. अँटी एजिंग ही समस्या तर प्रत्येकाचा गंभीर विषय बनला आहे. चेहऱ्यावरती वृद्धत्व दिसायला लागले की मग आपल्याला जाग येते की आपण काहीतरी करायला पाहिजे. परंतु बाह्य उपाय हे त्याच्याबरोबरच आपण अंतर्गत म्हणजे शरीरातून पोषक तत्व आपल्या शरीराला कशी मिळतील आणि त्यामुळे चेहरा त्याचे सौंदर्य आतून बाहेरून कसे खुलून येईल यासाठी आपण यामध्ये पाहूया. चेहऱ्यावरील वृद्धत्व टाळण्यासाठी नियमित व्यायाम व योगा करावा, त्यामुळे वय कमी दिसते. ऑक्सिजनचा फ्लो चेहऱ्यावर, मेंदूवर, त्वचेवरती सुंदर प्रमाण प्रभाव करून जातो. चेहरा तरुण ठेवण्यासाठी संतुलित आहार घ्या, भरपूर पाणी प्या, योगा आणि ध्यान प्राणायाम यांचा आधार घ्या. नियमित थोडे तरी का होईना चालले पाहिजे, शारीरिक हालचाली झाल्या पाहिजेत. ड्रायनेस, चेहऱ्यावर ड्रायनेस असल्यास रात्री झोपताना खोबरेल तेलाने मालिश करावी, त्यामुळे चेहऱ्यावरील ड्रायनेस जाऊन चमकदार टवटवीत चेहरा दिसतो. ड्रायनेस येण्यामागील कारण म्हणजे अपुरी राहिलेली झोप व चेहऱ्याची न घेतलेली काळजी या गोष्टीकडे आपण लक्ष आवर्जून दिले पाहिजे. आजकालच्या परिस्थितीमध्ये आपला स्क्रीन टाईम जास्ती होतो. मोबाईल, लॅपटॉप या सर्व गोष्टींचा वापर आपण जास्ती करत असतो. ही आपली काळाची गरज असते, परंतु याचा परिणाम कुठेतरी डोळ्यांवरती होतो. डोळ्याभोवती काळी वर्तुळ झाली की मग आपल्याला कळतं. एलोवेरा जेलमध्ये बदामाचे तेल मिक्स करून 1 तास लावून ठेवा, डाग कमी होण्यास मदत होते. डोळ्याखालील सूज आलेली ती जागा देखील सूज कमी होते. आपल्याला जसे जमेल, जसा वेळ जमेल तसे करू शकता. डोळ्याखालील डार्क सर्कल्स आपण ज्या वेळेला आरशात पाहतो त्यावेळेला इतर सौंदर्यापेक्षा त्याच ठिकाणी आपले लक्ष वेधले जाते आणि मग सुरू होते मनामधला मानसिक थोडासा ताण आणि तोच आपल्या सौंदर्याला बिघडवतो. हे संतुलन राखण्यासाठी आपण पाहूया, डोळ्याखाली जर काळे डाग असतील तर काकडीचे काप त्यावरती ठेवा किंवा टी बॅग ठेवू शकता. अशा उपायांनी डोळ्याखालील काळी वर्तुळे नाहीसे होतात. नसेल तर कच्चे दूध कॉटन बॉल्समध्ये थोडा वेळ डीप करून आपल्या डोळ्यांवरती ठेवा आणि पहा कसा सुंदर प्रभाव होतो ते.
प्रत्येकाचे सौंदर्य अप्रतिम आणि वेगवेगळे असते आणि प्रत्येक ठिकाणी ते सौंदर्य वेगवेगळे प्रतिबिंब टाकून जाते. तर पाहूया, उजळ चेहरा होण्यासाठी भिजवलेली मूग डाळ घ्या, त्यामध्ये गुलाबजल मिक्स करा व हे मिश्रण चेहऱ्याला लावा. 10 मिनिटानंतर चेहरा स्वच्छ धुवा. त्यामुळे चेहऱ्यावरील डेड स्किन निघून जाते, चेहरा उजळतो, चेहऱ्याचा प्रत्येक भाग चमकदार दिसतो. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी Neeti Spandan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.